हो, माझी आई हायची. आई माझी हाय. तात्या माझी हाय तो. आई तात्या आबा आई आणि आत्या माझी हाय.
ती चिडत नाही तुझ्यासारखं. ती लगेच तू तात्या माझी म्हणले की आई माझी म्हणते, आबा माझी म्हणले की आई माझी म्हणते. बघ बघ.
आबा आई आणि आई तात्या, आत्या माझी हाय. आता बोल.
नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत का? तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ईश्वरी बघा कशी लाजते हो का, आ खालून बघते हो का ईश्वरी, बघ की बाळा. हा हो का ईश्वरी बघा, हो का डोळे झाकते. हा नमस्कार करते ईश्वरी सर्वांना. तर आता हे आंब्याचं सीझन, तर ईश्वरीला आमच्यात रोज आंबे खाऊ वाटतात है ना, खाऊ वाटतात का? गोड गोड रोज ईश्वरीला आंबा आवडतो. तर या आमच्या घरी सर्वजण आंबे खायला. तर आज आम्ही बनवणार आहे जेवणामध्ये मस्तपैकी आमरस आणि पुरी. दुपारच्या जेवणाचा बेत आहे. तर आता चालू करणार आहे स्वयंपाकाला. सकाळचं काम झालेलं आहे उरकून. पिन आहे पिन. तर बघा रस्सासाठी मस्त आंबे हो का पिवळे जरद झाले हो का पिकून. तर छान हे आंबे पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे आंबे गार पडतात. आणि आता मस्त इकडं रस्सा भाजीसाठी काढून घेतलेले आहेत 2 बटाटे, 2 टोमॅटो कापून घेतलेत, कांदा बारीक कट करून घेतला, इकडे काही मसाले काढून घेतलेत मी, कढीपत्ता, कोथिंबीर. कसं करायला काय बनवतस करायला कसं करायला मग? ओ आबा तसं नाही करायचं ईश्वरीला, तसं तोंड करायचं. आ मग माझं पिल्लू ग.
माझी ज्ञानू, माझी ज्ञानू,
आई आ?
माझी ज्ञानू,
माझी ईशू,
ईशू,
ईश्वरी माझी ज्ञानू तुझी म्हणे आबा, ज्ञानू माझी म्हणाले, तू तस करायचं आबा. ओ काय ओ जीप काढताय का बाहेर? हा बदू तुम्हाला बदू
हं? आम्हाला बघाय ना.
बदू आय चटका देऊ चटका.
बघू तुझ्याकड. हं? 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 हं?
बघा आमच्या ईश्वरीची नखरे कशी चालू आहेत. हा
दीदी चालाले.
दीदी करायला बरं. ज्ञानूची नखरे बघा कशी आहेत. हा कशी करायला बाई, कसं नकट खरं ऍक्टिंग खोर.
बाई चालाले.
ए ज्ञानू, तुला इथे करता
अब चालाले.
तू कर बर.
अब चालाले.
बरं तिकडं बघून कर बर.
अब चालाले.
ओ करू नका ओ.
आई.
आबा कसा आवाज काढायचा कर बर तू. काय ते
हो माझी हाय हायची. आई माझ्या चला. हडतीची आई माझी हाय. तात्या माझ्या. तात्या माझी हाय तो. आई तात्या आबा आई आणि आत्या माझी हाय.
ती चिडत नाही तुझ्यासारखं. ती लगेच तू तात्या माझी म्हणले की आई माझी म्हणते, आबा माझी म्हणले की आई माझी म्हणते. बघ बर
आबा आई आणि आई तात्या आत्या माझी हाय. आता बोल.
तर तुला ऐक ना तिनं एक झपाटा दिली का नाही रडतच बसतेस तो.
काय मला आणते.
कशी रडते ग इशू? ज्ञानू ज्ञान बघ कशी रडते.
ए
ऊ करून रडते.
काय ग? हो
खट्टी करायला का? खट्टी करायला
खट्टी
बच्चू करायचं बच्चू.
बच्चू बच्चू
बोटच खाली होईल आता. हे काय हाताने असं धरून मग असं धरायचे.
खट्टी बच्चू खट्टी बच्चू खट्टी आता बच्चू.
तर इथे आता बटाट्याची भाजी करून घेते. बटाट्याची रस्सा भाजी करायची. बटाटे कट करून घेतलेत. वर कढई ठेवले, कढईमध्ये तेल टाकले. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये टाकूया आपण जिरा मोहरी. जिरा मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. त्यामध्ये टाकूया लसूणची पेस्ट. लसूण चांगला कडवून झाला की त्यामध्ये आता कांदा. बटाट्याच्या भाजीला आपण कांद्याची पण पेस्ट करून घ्यायचं. मग म्हणला टमाट्याची पेस्ट करून घेतली आणि कांदा बारीक कट करून घेतला. कांदा चांगला आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा कांदा मस्त लालसर चांगला भाजून झालेला आहे तेलामध्ये. त्यात टाकूया आता आपण मसाले. धना पावडर, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला घेतलेला आहे. सगळे मसाले टाकून व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
मसाले टाकून चांगला असं मिक्स करून चांगलं फ्राय करून घेतलं मसाले की त्यामध्ये टाकूया आता आपण टमॅटोची प्युरी. टमॅटोची प्युरी टाकून चांगला आता मिक्स करून घेऊया आपण. तर मसाले चांगले साईडला तेल सोडेपर्यंत आपण परतून घेऊया याच्यामध्ये. तर मसाले छान परतून झालेत मस्तपैकी. एका साईडला तेल सोडलेलं आहे मसाल्याने. त्यात टाकूया आता थोडीशी कोथिंबीर, थोडी वरून टाकायला ठेवते. आणि आता टाकूया आपण बटाटे. फक्त बटाट्याची रस्सा भाजी करते, त्यामध्ये काही वाटाणा वगैरे मिक्स केला नाही मी. तर चांगलं मसाल्यामध्ये बटाटा मिक्स करून घेऊ आपण. मध्येच लाईट गेली त्यामुळे थोडासा अंधार वाटतोय. छान मसाल्यांमध्ये बटाटे मिक्स झाले, त्यामध्ये टाकूया आता पाणी. थोडं रस्सा भाजी करणार आहे पातळ भातासोबत, म्हणून मध्ये अजून थोडं जास्त पाणी टाकणार आहे मी. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेऊया आपण असं. काय पाहिजे ईश्वरी? आता टाकूया सगळ्यात मेन मीठ, चवीनुसार मीठ. काय चाललंय ईश्वरीचा गर्दा बघा आता, ऐका.
दीदी चला.
मी भाजी करते ईश्वरी, भाजी चालू आहे. तू काय गर्दा करते ग बाई? ज्ञानू सर्ग मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेतले. आता मस्तपैकी बटाट्याची भाजी शिजवून घेऊया आपण.
आई चालू. आई मी चालू.
ओ तू तू करते? बर, ईश्वरी करायला बटाट्याची भाजी आता
दे.
शिजवून घेऊया. झाकण करून झाले. आता पुरीसाठी मस्त पीठ मळून घेते. आता पुरीसाठी घट्ट पीठ लागते, त्यात टाकूया आपण थोडंसं आता मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून आता पीठ हे मी घट्टसर मळून घेते. पीठ पण मळून झालं, भाजी पण झाली. आता करते मस्तपैकी रस. इशू तर ज्यूस म्हणून पिते रस केला की. आता मस्त पिकले तर आंबे पिवळे जरा तो चांगले असं धुवून घेतले तर एकदा अजून धुवून असे पिकवून घ्यायचे आणि वरचं काढून टाकायचे.
ईश्वरी बघ मी काय करायला, इकडे ये. पाण्यात खेळायला लागले दोघं. मस्त गोड आंबे आहेत वाशाला, गोड गोड चिट्ट. चांगला तर ह्याच्यातलं जेवढा निघेल तेवढा आधी काढून घ्यायचा असते, पाणी टाकायचं नाही लगेच. आमच्या शेतातले आंबे आहेत हे. केस आहे जास्त, ह्याचा पाहिजे मासाळा आंबा, मासाळा आंबा.
दुसरा होता ते काळे आंबा लोणच्याचा, ते गेला आंबा मोडून तुझा.
झाडचे झालं.
पातळ आहे अगोदरच, पातळ करू नका जास्त.
थोडंसं टाकते, दूध टाकणार आहे रसामध्ये. तर इथे मी रस करून घेतले, तर हा रस नकर मिक्सरच्या भांड्यात फिरून घेते, म्हणजे चांगला एक जीव होऊन येतो. त्यानंतर रसामध्ये टाकणार आहे मी दूध. दूध टाकायचं, दुधानं पण रसाला फ्लेवर छान येतो आणि घट्टसर असा रस होतो आपला. त्यामध्ये टाकायला इथं पिठी साखर वाटून घेतलेली आहे, थोडी साखर पण टाकणार आहे. पिठी साखर टाकलं म्हणजे लवकर विरघळते रसामध्ये, म्हणून मी अगोदर साखर वाटून घेतली अशी. मग आता चालू झाल्या पुऱ्या, मस्त गरमागरम टम फुगून तयार होते पुरी. हो का बघा, छान गरम गरम फुगले मस्त. वरून टाकलं तेल की लगेच पुरी बघा कशी छान फुगून येते, गोल झाली का नाही अगदी बॉलगत गोल गोल अशी बघा. आणि एकदा पलटी मारलं की परत पलटी मारायची नाही, मग तेल पिते पुरी आणि तेलकट होते चांगलं. एका साईडने एकाच टायमिंगला हे करायचं. किती अगदी काटोकाट पुरी फुगल्या बघा, मस्त अशा पुऱ्या आणि रस, एक नंबर जेवणाचा बेत होते आता. सगळ्या पुऱ्या मी इथे लाटून घेतल्या आणि एक सोबत आता सगळ्या तळून घेते. तर इथं बघा आपलं ताट तयार झालेलं आहे. अशा प्रकारे मस्त एकदम छान रसात भाजी तयार आहे, त्यासोबतच आहे भात. आणि इकडं पाहू शकता रस पण तयार झालेला आहे, अगदी घट्टसर रस होतो दूध टाकले की, आणि चव पण छान येते रसाला दुधामुळं. आणि गरमागरम पुऱ्या. तर कसा आहे आजचा जेवणाचा बेत बघा. आणि आता हे जे ताट तयार केलेलं आहे त्यासाठी बसलेले आहेत आमच्या मोठी लेकबाई, हो का, ज्ञानेश्वरी बाई, कारण ईश्वरी तर झोपी गेली आत्ता.
हाय, आमरस पुरी खायला या.
हां या. मग आता ज्ञानेश्वरी खाणार आहे, खा बाळा तू आता.
या सगळेजण ज्ञानेश्वरीसोबत रसपुरी खायला. आंब्याचे दिवस आहेत म्हणल्यावर रोज रस झालाच पाहिजे. फेवरेट आहे. ईश्वरी तर रसाला ज्यूस म्हणून म्हणून ग्लासात घेऊन पिते.
पुरी मस्त आहे.
हा, कसा आहे आजचा भन्नाट बेत बघा दुपारच्या जेवणाचा, रसपुरी. तर स्वाद घेण्यासाठी या सर्वजण, सर्वांसाठी करूया आपण रसपुरी. तर अशाच नवीन एका व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
बाय.